नमस्कार, मी MANDAKINI GURAV. मी आपल्या सर्वांचा आवडतं यूट्यूब चॅनेल Jyot Indiachi तुम्हा सर्वांचं स्वागत करते. श्री स्वामी समर्थ मायमाऊलींचं आणि श्री गुरुदेव दत्तात्रयांचं स्मरण करून आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आपल्या हिंदू धर्म संस्कृतीमध्ये आपण जी काही कामं करतो ना, त्या प्रत्येक कामाला एक ठराविक वेळ काळ ठरवून दिलेला आहे. त्याचबरोबर ते काम करण्यासाठी एक ठराविक पद्धतीही आहे. मग ते कोणतंही काम असू द्या किंवा पूजापाठ असू द्या, त्यातलाच एक भाग म्हणजे मुख्य दरवाजावर आपण दिवा कधी लावावा, तो कशाचा लावावा, तेलाचा लावावा की तुपाचा लावावा, सकाळी लावावा की संध्याकाळी लावावा, कोणत्या दिशेला लावावा, अशा अनेक प्रश्नांची उत्तर मी आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. आपल्या हिंदू धर्म संस्कृतीमध्ये आपल्या प्रत्येकाच्या दिवसाची जी सुरुवात आहे ना, ही दिवसाची सुरुवात देवपूजेपासून होत असते. आजही कित्येक घरामध्ये अशा काही स्त्रिया आपल्याला पाहायला मिळतात की त्या देवपूजा केल्याशिवाय, उंबरठ्याची पूजा केल्याशिवाय, तुळशीला पाणी घातल्याशिवाय तोंडामध्ये पाणीही घेत नाहीत किंवा चहाही पित नाहीत. त्यातलाच हा भाग म्हणजे मुख्य दरवाजावर दिवा कसा लावावा, कधी लावावा, कशाचा लावावा, तेलाचा लावावा की तुपाचा लावावा, सकाळी लावावा की सायंकाळी लावावा. हे जे सगळे उपाय आहेत ना, हे सगळे उपाय आपण लक्ष्मी घरामध्ये येण्यासाठी, आपल्या घरामध्ये आलेली लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आणि आपल्या घरामध्ये जी लक्ष्मी आलेली आहे ना तिच्यामध्ये सतत वाढ होण्यासाठी आपण हे जे उपाय आहेत ना, हे उपाय करत असतो. प्रत्येकाच्याच मनामध्ये इथे एक प्रश्न असतोय की आपण जो उंबरठ्यावर मुख्य दरवाजावर दिवा लावतो ना, तो सकाळी लावावा की संध्याकाळी लावावा. प्रत्येक जणच आपण सकाळी लवकर उठून आपलं अंगण स्वच्छ करत असतोय, आपला उंबरठा स्वच्छ करत असतोय, आपली देवपूजा करत असतोय, तुळशीला पाणी घालत असतोय. ही पूजेची उपासना आपण रोज सकाळीच करत असतो. त्यामुळे साहजिकच आपली सकाळची उंबरठ्याबरोबरच मुख्य दरवाजाची ही पूजा होत असते. म्हणून मुख्य दरवाजावर आपल्याला दिवा लावताना सायंकाळी तिन्ही सांजेला लक्ष्मी घरात यायच्या वेळीच आपल्याला लावायचा आहे. बघा, ही तिन्ही सांजेची सायंकाळची जी ही वेळ आहे ना, ही वेळ आपल्यासाठी खूप महत्वाची वेळ असते. त्यावेळी काय होत असते बरं, त्यावेळी दिवस संपत असतोय आणि रात्रीचं आगमन होत असतं, रात्रीची सुरुवात होत असते. ही जी सायंकाळची संध्याकाळची वेळ आहे ना, या सायंकाळच्या संध्याकाळच्या वेळेला आपल्या अध्यात्मामध्ये खूप असं महत्वाचं स्थान आहे. कारण याच वेळेमध्ये माता लक्ष्मी श्रीहरी विष्णूंसह आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. म्हणून या संध्याकाळच्या तिन्ही सांजेच्या वेळेला खूप असं महत्व आहे. देवी माता लक्ष्मीला उजेड खूप प्रिय आहे, तिला अंधार कधीही आवडत नाही, तिला उजेड आणि प्रकाशच आवडत असतो. म्हणूनच तिन्ही सांजेला पूर्वीपासूनच आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये आपण देवाच्या समोर दिवा लावतो, तिन्ही सांजेला आपण सांजवात लावतो. पण आपल्या प्रत्येकाच्याच घरामध्ये लहानांच्या पासून थोरांच्या पर्यंत आपण काय करत असतो, आपण शुभंकरोती म्हणत असतो, देवीचे गुणगान गात असतो, देवीची प्रार्थना करत असतो की हे लक्ष्मी माते, तू नारायणांसह आमच्या घरामध्ये प्रवेश कर आणि आमच्या घरामध्ये टिकून राहा. या तिन्ही सांजेच्या वेळी, सायंकाळच्या वेळी देवाजवळ दिवा लावण्याबरोबरच मुख्य दरवाजावर दिवा लावल्यामुळं आपली जी ही केलेली पूजा आहे ही पूजा पूर्ण होत असते, फलदायी होत असते. असं आपण मुख्य दरवाजावर दिवा लावल्यामुळं आपल्या घरामध्ये कधीही दरिद्रता येत नाही, आपल्या घरामध्ये कधीही गरिबी येत नाही. सायंकाळ होते ना, त्यावेळी सायंकाळच्या वेळेला तिन्ही सांजेच्या वेळेला मुख्य दरवाजाच्या बाहेर हा आपल्याला दिवा लावायचा आहे. ज्यावेळी आपण हा असा मुख्य दरवाजावर दिवा लावणार ना, तो दिवा लावण्यापूर्वी त्या दिव्याला आपल्याला आसन द्यायचं आहे. आसन द्यायचं म्हणजे काय करायचं, त्या दिव्याच्या खाली एक छोटीशी प्लेट ठेवायची किंवा त्या दिव्याच्या खाली तांदूळ ठेवायचे किंवा त्या दिव्याच्या खाली तुम्ही फुलांच्या ज्या पाकळ्या आहेत ना त्या फुलांच्या पाकळ्या पण ठेवू शकताय. पण काय करायचं आहे, मोकळा दिवा आपल्याला कधीही ठेवायचा नाही. मुख्य दरवाजावरती जो आपण दिवा लावणार ना त्या दिव्यामध्ये आपण कोणत्याही प्रकारची वात लावू शकतोय. जसं की तुम्हाला फुलवात लावायची असेल तर तुम्ही फुलवातही लावू शकताय. जर तुम्हाला लांब वात लावायची असेल तर लांब वातही लावू शकता. ज्यावेळी आपण ही अशी लांब वात लावणार ना त्यावेळी ती लांब वात लावताना आपल्याला काय करायचं आहे, दोन वाती एकत्र करून एक वात करायची आहे. अशीच वात आपल्याला या दिव्यामध्ये लावायची आहे. दिव्यामध्ये तुम्ही तूप, तिळाचे तेल, साधे तेल, घरामध्ये तेल वापरतोय ना ते तेल वापरलं तरीही चालेल. पण मी तर तुम्हाला सांगू इच्छिते, तुम्ही तेलाचा दिवा लावा किंवा तुपाचा दिवा लावा, पण तिन्ही सांजेला मुख्य दरवाजावर दिवा लावणं खूप गरजेचं आहे. आणखीन एक मी तर तुम्हाला सांगू इच्छिते, तेल आणि तूप एकत्र करून कधीही दिवा लावायचा नाही. एक तर तेलाचा तर तेलाचाच लावायचा आहे आणि तुपाचा तर तुपाचाच लावायचा आहे. दोन्ही एकत्र करून कधीही दिवा लावायचा नाही. हा जो मुख्य दरवाजावर आपण दिवा लावणार ना तो मुख्य दरवाजावर दिवा लावताना आपण घरामध्ये प्रवेश करताना आपल्या उजव्या हाताला बाहेरच्या साईडला आपल्याला लावायचा आहे. हा जो दिवा आहे ना हा दिवा आपल्याला दक्षिण दिशेला लावायचा नाही. आणि ह्या ज्या दिव्याची वात आहे ह्या दिव्याची वात तुम्ही इतर कोणत्याही दिशेला करू शकताय, फक्त या दिव्याची वात दक्षिण दिशेला कधीही करायची नाही. मुख्य दरवाजावर जो असा आपण दिवा लावणार ना तो दिवा आपण तांबेचा, पितळेचा, स्टीलचा, चांदीचा तुम्ही कोणत्याही धातूचा वापरू शकता. मुख्य दरवाजावरती दिवा लावण्यासाठी तुम्ही मातीच्या दिव्याचाही वापर करू शकताय. आणखीन एक मी तर तुम्हाला दिव्याचा उपाय सांगते. जर आपल्या घरामध्ये भरभराटी येत नसेल, आपल्या घरामध्ये सतत भांडणं होत असतील, आपल्या घरामध्ये अनेक प्रकारची जर का व्यसनं असतील किंवा आपल्या मुलाबाळांना काही त्रास असतील, आपल्या संसारिक आयुष्यामध्ये काही अडचणी असतील, तर इथं मी एक तुम्हाला दिव्याचा उपायही सांगते. तो जर उपाय केला ना तर तो खूप फलदायी ठरणार आहे. आपल्या घरामध्ये जर का सततच्या अशा अडचणी होत असतील किंवा सततचे त्रास होत असतील ना तर आपण समजून जावं की आपल्या घराला काहीतरी पितृदोष आहे. मग तो पितृदोष नाहीसा होण्यासाठी आपण काय करायचं आहे, दररोज एक छोटासा कणकीचा दिवा आपल्याला करायचा आहे आणि तो जो कणकेचा दिवा आहे ना आपल्या मुख्य दरवाजावर लावायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी तो जो कणकेचा दिवा आहे तो कणकेचा दिवा आपल्याला आपल्या पत्र्यावर, आपल्या स्लॅबवर किंवा आपल्या अंगणामध्ये, बागेमध्ये टाकायचा आहे, जेणेकरून पशु पक्ष्यांनी तो खाल्ला पाहिजे. पक्ष्यांनी तो जर का दिवा खाल्ला, त्याच्यावर टोचा मारला ना तर आपले जे पितृदोष आहेत ना ते पितृदोष नाहीसे व्हायला खूप मदत मिळत असते. म्हणून मी तर तुम्हाला सांगू इच्छिते, ज्यांना शक्य आहे किंवा ज्यांना त्रास आहे ना त्यांनी कणकेचा जरी दिवा लावला ना तर खूप असा बदल तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आपल्या हिंदू धर्म संस्कृतीमध्ये तिन्ही सांजेच्या वेळी तीन ठिकाणी दिवे लागणीला दिवा लावण्याची प्रथा आहे. एक देवाऱ्याच्या पुढं, दुसरा मुख्य दरवाजाच्या पुढं आणि तिसरा तुळशीच्या पुढं. चला तर मग या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुख्य दरवाजावर दिवा का लावावा, कसा लावावा, कशाचा लावावा, कोणत्या दिशेला लावावा, कधी लावावा अशा बऱ्याच प्रश्नांची उत्तरं मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा जर का माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल ना तर कमेंट बॉक्समध्ये श्री लक्ष्मी माता नमो नमः लिहायला अजिबात विसरू नका. आणि हा जो माझा व्हिडिओ आहे या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर चॅनेलला सबस्क्राईब करा.
आणि खालचं जे बेल आयकॉनचं बटन आहे ते बटन दाबा, जेणेकरून माझे येणारे पुढचे व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. मग भेटूया येणाऱ्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. दूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.